ज्याला खाज येत असेल, फंगल इन्फेक्शन असेल किंवा पुरळ येत असतील तर त्याच्यासाठी हा साबण आहे तो खूप उपयुक्त आहे. याकरता मी घेतले होते लिंबाचे पानं, तुळशी आणि ज्या लिंबाच्या पानाच्या काड्या उरलेल्या होत्या ना त्या घेतल्या. हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर 5-6 लिंबूचे पानं टाकले आणि अर्धा लिंबू पिळून टाकला. त्याच्यानंतर मी ते परत मिक्सरला फिरवून घेतलं, बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर स्वच्छ कपड्यामध्ये त्याला गाळून घेतलं. गाळून झाल्यानंतर तोपर्यंत मी मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं होतं गॅसवर आणि हे मिश्रण मी पेअर साबणासोबत टाकलं, कारण पेअर साबणामध्ये जास्त केमिकल नसतं म्हणून आणि ते लवकर वितळून जातं म्हणून पेअर साबण मी त्याच्यात वापरलेला आहे. फक्त 5-6 मिनटं मी त्याला छान गरम करून घेतलं. गरम केल्यानंतर मी त्याला 2 वाट्यांमध्ये काढून घेतलं आणि एका तासासाठी मी त्याला साईडला ठेवून दिलं. एका तासानंतर जे साबणं असतात ना ते तयार होऊन झालेले होते आणि याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. 2-3 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.